आज सकाळीच मी हा मुद्दा पनवेल महानगरपालिका आणि संबंधित अधिकाऱ्यांच्या लक्षात आणून दिला होता. माझे लाईव्ह देखील व्हिडिओ लाईव्ह तयार झालं. कोकण दर्पण न्यूजने ही बातमी चालवलेली होती सकाळी आणि आता आपण पाहतोय की महानगरपालिकेचे कर्मचारी येऊन या ठिकाणी हे वृक्ष छाटणी करत आहेत. तुम्ही सकाळचे व्हिडिओ आणि आताचे व्हिडिओ जर पाहिला तर तुमच्या हे लक्षात येईल. हे बघा, हे सगळे कर्मचारी हे वृक्ष तोडणीची कामं करत आहेत आणि हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या मागणीला यश आलेलं आहे या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. तर या कर्मचाऱ्यांचे देखील आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी तत्काळ ही सर्व कारवाई केली त्याबद्दल. हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा एक दणका या ठिकाणी झालेला आपल्याला दिसत आहे. हे सर्व कर्मचारी बघा वृक्ष छाटणीसाठी कामाला वरती चढत आहेत आणि कोकण दर्पणने ही सकाळी न्यूज चालवली आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे डॉक्टर विजय मोरे यांनी जी काही मागणी केली होती त्या मागणीला प्रतिसाद या ठिकाणी लगेचच मिळालेला या ठिकाणी दिसत आहे. आणि तुम्ही सकाळचे व्हिडिओ आणि आताच्या व्हिडिओमध्ये जर बघाल तर रस्त्यावरची जी झाडं होती ती कमी झालेली आता आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. हे बघा, हे कर्मचारी काम करत आहेत.